शिरोळ तालुक्यातील बुबनाळ इथल्या मळी शेतातील नारळाच्या झाडावरील मधमाशांच्या हल्ल्यात एका 70 वर्षीय वृद्धाचा मृत्यू झालाय. बसप्पा अन्नप्पा कुमठे असं त्यांचं नाव असून या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये. याबाबत अधिक माहिती अशी की बसप्पा कुमठे वैरणीसाठी नदीकाठच्या मळीकडे गेले होते. दरम्यान नारळीच्या झाडावर असणारे मधमाशांच्या पोळा खाली पडला आणि मळी परिसरात असलेल्या लोकांवर हल्ला चढवला. अनेकांनी या हल्ल्यापासून बचावासाठी धूम ठोकली, परंतु वृद्ध असलेले बसप्पा कुमटे हे मधमाशांच्या हल्ल्यात सापडले. मधमाशांनी त्यांचा चावा घेतला. जखमी अवस्थेत अखेर नागरिकांनी त्यांना दवाखान्यात उपचारासाठी नेले, पण तोपर्यंत त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेनं परिसरात हळहळ आणि भीती निर्माण झाली असून कुमटे यांच्या निधनानं हळहळ व्यक्त होती आहे.
या या खाली या, घेतलं, या खाली या. जा, पटकन जा.